परेड सावधान. अरे ताट करा भाऊ. हा बाळांनो लक्षात घ्या, आता आपण 100 मीटरची 0 पासून स्टार्ट करणार आहे. हा, तर 100 मीटर हा फार महत्वाचा इव्हेंट आहे. हा, जर हिच्यात मायक्रो सेकंद अशी मान हल्ली किंवा डोळ्याची पापणी हल्ली तर डायरेक्ट स्टार्टिंगला 3 मार्क कट आहे, त्यानंतर 2 मार्क कट आहे. आणि एवढे मार्क जर पडायच्या अगोदरच कट झाले आपले तर आपला भरतीमध्ये काही संबंध राहत नाहीये. त्याच्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही पडताना या 100 मीटर मध्ये बारीक बारीक गोष्टी फार महत्वाच्या. आपण स्टार्ट कशा पद्धती घेतोय. हा, जर सेन्सर राहिलं तर मागून जर सुटलं 10 मीटर, हा, तर आपले मार्क कव्हर होत आहे. पण जर जागेवर स्टार्ट राहिलं, SRPFच्या भरतीमध्ये बऱ्याच ठिकाणी क्लॅपवर स्टार्ट आहे, तिथं बऱ्याच जणांचे मार्क जातात आणि तर मग 95 97 नाही तर 100 पैकी 100 बी आले असते. आणि तिथं सेन्सर राहिलं तिथं आउटा बी. आता जो हा चढचा ट्रॅक आहे 100 मीटरचा, याच्यावर पडायच्या वेळेस तुम्हाला काय करायचंय आणि सर्वात महत्वाची गोष्ट, जोपर्यंत आपली फिनिशिंग लाईन येत नाही तोपर्यंत स्पीड सोडायचा नाहीये. प्रत्येक विद्यार्थी हा 80 मीटर 70 मीटर लय ताकदीनं लय फास्ट चालतो का तो 12 मार्क किंवा 10 मार्क घेऊ शकतो. पण लास्टच्या 30 मीटरला आणि 20 मीटरला काय करतो, बॉडी लूज सोडून टाकतो, लंबे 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 पाय टाकतोय. हा, आणि आपलं 100 मीटर कंप्लीट होतं तेव्हाच तो लगेच जागेवर थांबतोय. हे 100 मीटरची प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला कंप्लीट स्प्रिंट ही 105 मीटर किंवा 110 मीटरची मारणं आवश्यकता आहे, तेव्हा तुमचा टायमिंग बरोबर येईल. बरेच जण काय करतात, लाईनच्या पहिले सोडून देत आहे. हा, लाईनच्या पहिले सोडायचं नाही, तोपर्यंत आपली फिनिशिंग लाईन येत नाही तोपर्यंत तुम्हाला फास्ट तेज जेवढी पॉवर लावता येईल तेवढी पॉवर लावायचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्याच्यासोबत उभं राहायची पोझिशन लक्षात घ्या. हा, पोलीस भरतीसाठी सिटिंग पोझिशन कोणाला घ्यायची आवश्यकता नाही, ते स्पेशल 100 मीटर किंवा 200 मीटरचा इव्हेंट आहे ते बसून स्टार्ट घेऊ शकतो. पण ती बी माहिती तुम्हाला सांगतो. आपल्याला नॉर्मल, हा, पहिला पाय घेतला, दुसरा क्रॉस या पोझिशन मध्ये उभे राहून घेऊ शकताय. जर का हात टेकवायचा असेल तर पहिला पाय लक्षात ठेवा, हा, त्यानंतर दुसरा आणि सेम या पद्धतीत क्रॉस आणि पूर्ण बॉडीचा बोजा या हातावरती या पोझिशन मध्ये आणि पूर्ण हे ताकद या हातावरती या इथून निघताना झटका देऊन, हा, आणि वाकून असं निघायचंय. आणि सेम जर बसून स्टार्ट घ्यायचा, एक, त्यानंतर 2 घेतला, हा, या पद्धतीमध्ये सेम हर टाइम क्रॉस पाय असा ठेवायचा आहे. या पोझिशन मध्ये पूर्ण बॉडीचा बोजा असा, हा, आणि हातावरती शोल्डरवर. हा, याच्यासाठी समोरचा जो क्लॅप देणारे स्टार्ट करणारे त्यांनी अनुमार्क म्हणल्यानंतर सेट व्हायचंय, त्यानंतर क्लॅपवर निघायचंय. पण बऱ्याच ठिकाणी फक्त क्लॅप होते, मग तू बसलेलाचा बसलेला जाईल, म्हणून हा स्टार्ट काही शिकू नका. जर तुम्हाला 100 मीटरचा इव्हेंट करायचा असेल, स्पेशल फक्त 100 मीटर खेळायचा असेल तर हे बाकीचे इव्हेंट आहे. आणि बसल्यावरती स्टार्टर सुद्धा पाहिजे. हे स्टार्टर गिटर आपल्या पोलीस भरतीसाठी काय आवश्यकता राहणार नाही, तर सगळं गाव आपल्याला असेल. म्हणून तुम्ही 2 स्टार्ट शिका, एक तर हा स्टार्ट शिका, आलाय क्वालिटीचा स्टार्ट आहे, आम्ही स्वतः वापरत असतोय या पोझिशन मध्ये. हा, त्या इथून लगेच स्टार्ट जागा भेटतीये. हा, त्यानंतर जर तुम्हाला ती बी आवडत नसणार तर तुम्ही हा स्टार्ट शिका.
कोणता एक पाय क्रॉस केला या पद्धतीने पुढे ताकद या याच्यावरती. आणि जो कोणी विसल देणारे किंवा क्लॅप देणारे त्याच्याकडे असं पाहत बसू नका. हा, असं असं करत बसू नका. 30 अंशाच्या कोनामध्ये बॉडी ठेवा आणि कान उघडे ठेवा. क्लॅप आला का आपण दो कदम सगळ्यांच्या पुढे. <clears throat> त्याच्यासोबत बऱ्याच मुली 100 मीटर पळत असताना आणि मुलं बँड पकडून उभे, गुडघ्यावर हात ठेवून उभे, नाही तर याच्या थोबाड्याकडे पाहताय, त्याच्या थोबाड्याकडे पाहताय. आपल्याला कसं उभं राहायचंय बा, त्या पद्धती झालंय. आणि हा जो हात आहे त्या इथून स्टार्ट करत असतानाच झटका देऊन निघायचंय. आणि पहिला पाय जास्त मोठा टाकायचा नाही. हा एक पाय मागे ना, हा इथंच पडायला पाहिजे, मग दुसरी स्टेप बरोबर निघेल. <clears throat> आणि इथून निघत असताना <clears throat> या पोर्शन मध्ये निघत असताना इथून एका हा हे बॉडी पुरी लँग्वेज इथंच ठेवल्यानंतर हा आपला हात झिगझॅग मध्ये इथून जायला पाहिजे. इथून रिलॅक्स मध्ये आणि मग इथून निघताना या असं क्रॉस आणि त्यानंतर बॉडी 10 ते 20 मीटर नंतर सरळ व्हायला पाहिजे. आणि तुम्ही जेवढी ताकद हाताची लावणार तेवढी ताकद लावा. आपल्या सोबत आपल्यापेक्षा क्वालिटी पडणारे घ्या. आता फक्त 50 मीटरची प्रिंट होईल, लवकर लाग. आता जागेवरून ताकद पाहिजे. इतना साइलेंट चलेगा तो कैसा मार जाएगा रे? रिलैक्स, नीचे बैठे याद रखो सभी का सभी. यहाँ से रेस करते समय अभी लास्ट प्रिंट है 100 मीटर का आदत तुम्हें अभी बहुत जन से 40 मीटर 50 मीटर ही दौड़ रहा था। हाँ? ये देखो 60 मीटर 70 मीटर तक सबका बॉडी चलेगा, उतना स्टेमिना तुम्हारे अंदर है। हाँ, अभी तुम्हें 100 मीटर दौड़ने के लिए 150 मीटर 120 मीटर 130 मीटर का प्रिंट बहुत ज़्यादा मारना पड़ेगा, 5 5 10 10। हाँ, अभी तो नॉर्मल है, उसके बाद में 30 60 90 का प्रिंट 100 मीटर का लगाऊंगा। हाँ, जब भी ताकत लगाने का है 100 मीटर रेस करते समय आराम से मत चलाओ। 100 मीटर है माइक्रो सेकंड का है, जो हैंड पावर कर रहे थे ना, जिससे तुम्हारा स्पीड आएगा। और लंबा लंबा पैर डालने का आदत मत लगाओ, छोटा पैर लेकिन माइक्रो सेकंड जमीन पे रखा तुरंत उठाओ, जमीन पे रखा तुरंत उठाओ, और अपने साथ वाले दौड़ने को कवर करने का कोशिश करो। उसको कवर अगर करना है अपने आगे दौड़ने वाले को, डिस्टेंस कम करना है अपने में दोनों में, तो तेजी से हाथ चलाओ।
श्वास लेते चलो और स्ट्रेट दौड़ने का आदत लगाओ और भी इधर उधर नहीं देखना है, 90 डिग्री में देखना है। सिर्फ फिनिशिंग लाइन की तरफ टारगेट रखना, जब तक फिनिशिंग लाइन नहीं आता है जब तक ताकत लगाओ, समझ गए?
लाईन तिकडे बघ.
हाँ, लास्ट तक प्रिंट है, उसके बाद डिस्टेंस कम करके फिर तुम्हें ताकत आ जाएगा. हाँ, अरे लाइन लगने के बाद 4 दौड़ रहा है, 2 दौड़ रहा है, इधर ही रह रहा है, ऐसा ध्यान मत करो, ठीक है? नहीं तो मैं कल से तुम्हें सिखाने का आदत दिखाऊंगा, फिर अभी मैं ऐसा छोड़ दूंगा, फिर मैं हर टाइम लाइन के पीछे रखना, एक भी कदम आगे मत रखना दूसरे से. हाँ, परेड पोजीशन.
अरे.
मार्क. जैसा होगा वहां पे चेस्ट फिनिशिंग हाथ देके या झटका देके प्रिंट हमेशा रखो. उसके बाद तुम्हारा बॉडी रिलैक्स छोड़ने के बाद 5 मीटर 10 मीटर जाना चाहिए. इस तरह होगा, इस तरह बॉडी को रिलैक्स छोड़ना है. हाँ, परेड पोजीशन. बढ़ा पोजीशन.